नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, अर्नव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न मात्र एका खूप मोठ्या गैरसमजामुळे होते. कारण आता अर्नव ईश्वरीवर खूप प्रेम करत असतो आणि आता त्या दोघांचं जे काही लग्न आहे तर ते लग्नाची अगदी वेळ आलेली असते. आता ईश्वरी अर्नवच्या जवळ आल्यानंतर आता ईश्वरीची अगदी छातीमध्ये अगदी असे काहीतरी हर्ट होत असते आणि तिकडे अर्नवच्या सुद्धा ईश्वरी जवळ आल्यानंतर मात्र अर्नवला सुद्धा ती स्थिती होत असते. दोघांची आता एकच अवस्था होते, कारण दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. परंतु आता नम्रता आणि आकाश यांच्या दोघांच्या लग्नाच्या दिवशी आता एक काही भयानक सत्याचा उलगडा मात्र अर्नवसमोर येतो. कारण आता ह्या राकेशने आहे तर अंजलीला मारण्याचा प्लॅन केलेला असतो आणि तिच्या गाडीचे ब्रेक फेल करून ती आता अगदी तिच्या मरणाची आपल्याला बातमी ऐकायला येईल म्हणून तो इतका खुश असतो. म्हणून तो आता ईश्वरीला अगदी प्रपोज करायचं त्याला असतं, कारण ईश्वरीला समजायचं. ईश्वरीसमोर आता हे सत्य आल्यामुळे ईश्वरीने राकेशशी लग्न मोडले असले तरीसुद्धा राकेश अजूनपर्यंत ईश्वरीला मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. अंजलीला मारायचं, अंजलीला कायमचं आपल्या नात्यातून उठवायचं, कारण मी अंजलीवर प्रेम करत नाही असे आता ईश्वरीला त्याने खोटं सांगितलेले असते. म्हणून आता ईश्वरीला मारण्याचा प्लॅन तर त्याने केलेला असतो. परंतु आता मित्रांनो हे बघा, ईश्वरी मात्र आता राकेशचं तोंडसुद्धा बघायला तयार नसते, पण तरीसुद्धा जबरदस्तीने राकेश तिच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आता अंजलीबद्दल सुद्धा तो खूप काही खोटं सांगतो, तरीसुद्धा आता ईश्वरी अंजली ताईसाठी शांत राहते आणि राकेशचं सत्य सर्वांसमोर ती सांगत नाही. परंतु आता अर्नवसमोर मात्र वेगळ्याच पद्धतीचं सत्य येणार आहे. ईश्वरीने आता अंजलीसाठी सर्व काही शांत राकेशचं हे सहन करून आपल्या घरच्यांना सुद्धा राकेशने आपल्याला इतकं फसवलं, आपल्याबरोबर लग्नाचं नाटक केलं, अंजलीसोबत त्याचं लग्न झालेलं असले तरीसुद्धा त्याने आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आता ईश्वरी आणि तिच्या घरचे शांत राहतात. परंतु आता मित्रांनो अंजलीला मारण्याचा प्लॅन करणाऱ्या राकेशला आता खूप असं खुश वाटत असतं, कारण त्याला असं वाटत असते की कधी आता अंजलीचा खूप मोठा अपघात झाला आणि त्या अपघातात ती कायमची गेली अशी बातमी आपल्या कानावर पडेल, म्हणून तो वाटच पाहत असतो. आणि लगेच आता ईश्वरीला प्रपोज करायचं आणि ईश्वरीला प्रपोज करून अंजली आता त्याच्या आयुष्यात राहिलेली नाही, अंजली आता कायमची त्याला सोडून गेली म्हणून अंजलीबद्दल सुद्धा त्याने खोटं हे ईश्वरीला सांगितलेले असते. तेव्हा ईश्वरी आता राकेशला म्हणते की हे बघा, आता माझ्याबरोबर बोलण्याची हिंमत जर यापुढे तुम्ही केली तर मी सर्व काही अंजली ताई किंवा अर्नव सर यांना सांगेल, परंतु आता राकेश काही ऐकायला तयार नसतो. राकेश तर खूप खुश असतो. आता तो काहीतरी काम आहे असं निमित्त खोटं सांगून मात्र ईश्वरीला फसवतो आणि ईश्वरीला गच्चीवर घेऊन जातो. ईश्वरी आता अगदी राकेशबरोबर गच्चीवर जाते. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली सुखरूप घरी आल्यानंतर सर्वांना आनंद झालेला असतो आणि आता आपल्या ताईला इतका मोठा अपघात झालाच कसा आणि तिला किती जखमा वगैरे झाल्यात म्हणून आता अर्नव हा खूप टेन्शनमध्ये असतो. एकतर आता अंजली सर्व काही आपल्या म्हणजे अपघात झालेला आहे तर तो विसरून आणि घरातील कुणासमोर काही न कळवता परत छान तयार होते. आकाश आणि नम्रता या दोघांची त्या दिवशी लग्न असते आणि त्या दिवशीच हा अपघात घडवलेला असतो. त्यानंतर मात्र आता आकाशी आणि नम्रता खूप छान तयार होतात. सगळ्यांची लग्नाची घाई सुरू असते आणि त्या संधीचा फायदा घेऊन राकेश मात्र आता ईश्वरीला घेऊन अगदी खोटं नाटक करून वर गच्चीवर गेलेला असतो आणि तो आता ईश्वरीला लगेच घट्ट मिठी मारतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ, मी ईश्वरी तुझ्यावर खूप प्रेम करतोय आणि अंजलीवर कधीही मी प्रेम केले नाही. आत्तापर्यंत फक्त तू मला आवडली, परंतु जबरदस्तीने अंजलीसोबत माझे लग्न झाले होते आणि अंजली तुला अशी दिसती पण नाही. अंजली खूप अशी वाईट आहे आणि ती मला कधीही नवऱ्याचा हक्क देत नाही. फक्त दुसऱ्यांच्या समोर ती आता हे दाखवण्याचं नाटक करते. तर ईश्वरी म्हणत असते की अंजली ताई तुम्हाला अगदी देवासमोर मानतात, एक देव म्हणून तुमची पूजा करतात आणि तुम्ही इतकं काही खोटं बोलतात. ईश्वरीला भलताच राग आलेला असतो. ईश्वरी म्हणते की हो का, तुम्ही अंजली ताईंचा इतकं खोटं सत्य सांगतात, अंजली ताई बाबतीत खोटं बोलतात. अहो राकेशजी, तुम्ही तर खरंच एक राक्षसी माणूस आहात, तुमच्याशी बोलून तर काही उपयोग नाही. आणि आता ईश्वरी मात्र एक अगदी वेगळं बोलते, कारण आता ईश्वरी म्हणून जाते की तुम्हाला अंजली ताईसोबत अंजली ताईंना इतकं फसवायचं होतं, मग तुम्ही अंजली ताईंना का त्यांच्या नात्यातून मुक्त करत नाही, तुम्ही त्यांना फसवतात. आता हे जे काही ईश्वरीच्या तोंडातून बोलून जाते, ईश्वरी रागापायी इतकं सगळं काही बोललेली असते. परंतु मित्रांनो आता तेथे अर्नव हा आलेला असतो. अर्नव ईश्वरी कुठे आहे ईश्वरीला शोधत शोधत नक्की तेथे आलेला असतो आणि समोर पाहतो तर ह्या राकेशने ईश्वरीला घट्ट मिठी मारलेली असते आणि ईश्वरीला मिठी मारलेलं बघून आता आणि ईश्वरीच्या तोंडातून ते जे काही आता वाक्य आहे तर ते निघून गेल्यानंतर अर्नवला एक खूप मोठा धक्का बसतो. अर्नवचा आता एक खूप मोठा गैरसमज होतो. परंतु आता राकेश हा किती म्हणजे नालायक वृत्तीचा माणूस आहे. ईश्वरीबरोबर तो आता प्रेमाचं नाटक करतो. म्हणजे आपण जे काही आता ईश्वरीचं राकेशबरोबर लग्न ठरलेलं आहे आणि तो तर राजेश आहे आणि आता आपले जिजू आहेत, आपल्या ताईला किती फसवले आणि इकडे ईश्वरीसोबत सुद्धा त्याचं आणि ईश्वरीचं काहीतरी अगदी सुरू आहे. ईश्वरीला त्याने घट्ट मिठी मारली म्हणून आता अर्नवला खूप अशी राग येतो. अर्नव आता शांत राह स्वतःला ठेवतो. आता आत्तापर्यंत जिजू म्हणजे राकेश त्याच्याबरोबर जे काही खोटं बोललेलं आहे, अंजलीसोबत जे काही पूजा वगैरे केलेले आहे ते सर्व क्षण आता अर्नवच्या म्हणजे चेहऱ्यासमोर येतात आणि अर्नवला खूप असं वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता त्याच्या डोळ्यात पाणी येत असते आणि तो लगेच आता सगळं काही अगदी सहन करत तो खाली येतो, आपल्या रूममध्ये जातो आणि खूप असा रडत असतो. तेव्हा तो सगळं काही आत्तापर्यंत राकेशच्या बाबतीत जे घडलेले क्षण आहे तर ते सर्व आठवतो आणि आता ह्या नराधमाला शिक्षा व्हायलाच हवी, कारण त्याने आपल्या ताईला फसवले आणि एकतर अंजली ताईचा संसार आपल्याला वाचवायचा असेल तर आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. म्हणून तो आता परत विचार करतो आणि अंजली ताई हे बघ, मी तुला सगळं काही सत्य सांगणार आहे, मी तुझ्यापासून हे सत्य नाही लपून ठेवू शकत, असे सुद्धा तो आता विचार करतो. एकतर त्याचं एक मन म्हणतं की अंजली ताईला हे सर्व सत्य सांगायचे आणि दुसरे मन म्हणते की नाही, अंजलीला ताईला हे जर सत्य सांगितले तर मात्र अवघड होईल. अर्नवला आता सारखं सारखं तेच आठवत असते की ईश्वरी काय म्हटली. ईश्वरी राकेशला रागाने म्हणलेली असते की हो का, मग तुम्ही अंजली ताईंसोबतचं नातं का तोडून टाकत नाही आणि तुम्ही जर म्हणजे अंजली ताईला का सोडू शकत नाही, सोडून द्या अंजली ताईंना. हे सर्व त्याला सारखं सारखं तेच आठवत असते आणि तो अंजली ताईला हे सर्व सांगण्याचे ठरवतो. ताईला कितीही जरी त्रास झाला तरी सुद्धा तिला मग हे सत्य सांगावेच लागेल. त्यानंतर आता अंजली व्यवस्थित तयार होते, छान अगदी खूप छान दिसत असते आणि ती आता राकेशला फोन करते. राकेश लगेच आता तयार होऊन बाहेर येतो. आता राकेशला फोन आल्यानंतर राणी साहेबा म्हणून फोन आलेला असतो आणि अंजलीचा फोन बघून त्याला तर धक्काच बसतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला अगोदर असं वाटतं की नक्की अंजली मेली आणि अंजलीच्या अगदी गेल्याचाच हा फोन आहे म्हणून त्याला एका दृष्टीने आनंदसुद्धा होतो. त्यानंतर मात्र जेव्हा अंजली म्हणते की हॅलो आणि तुम्ही कुठे आहात असे विचारल्यानंतर आता राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला काही कळत नसतं नक्की अंजलीचा आवाज आला कुठून. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघा, मी तुमच्या मागून बोलते. राकेश जेव्हा मागे वळून बघतो तर त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण अंजलीला फक्त डोक्याला मार लागलेला असतो आणि हाताला, आणि अंजली जिवंत राहिली कशी, कारण आपण तर गाडीचे ब्रेक फेल केले होते, मग नक्की काय झाले असेल. तेव्हा आता त्याला खूप टेन्शन येते. अंजली धावतच येते आणि तो धक्क्याने अंजलीकडे बघत असतो. अंजली धावतच येऊन त्याला मिठी मारते, तेव्हा तो अगदी तिला मिठीसुद्धा मारत नाही, सारखा अगदी धक्क्यानेच बघत असतो. त्यानंतर मात्र आता राकेश विचार करतो की आपण इतके ब्रेक फेल केलं असताना ही आलीच कशी, आणि तो मुद्दाम विचारतो की काय तुझ्या हाताला वगैरे पट्टी कशी, डोक्याला सुद्धा, नक्की काय झाले. आणि तेवढ्यात मात्र आता इकडे अंजलीला गुरुजी बोलवतात. आता नोकर सांगायला येतो की अंजली ताई तुम्हाला बोलावले. तर अंजली राकेशला म्हणते की मी लगेच थोड्या वेळात येते. राकेश तर अगदी धक्क्यानेच बघत असतो. या अंजलीचं काहीतरी बरं वाईट व्हायला हवे होते असं त्याच्या मनातून त्याला वाटत होते. तेव्हा आता लगेच इकडे अर्नव हा त्याच म्हणजे श्यामला विचारतो की अंजली ताई कुठे आहे. तेव्हा आता श्याम म्हणत असतो की अंजली मात्र आता अंजली ताई त्या राकेश आहे ना त्यांच्यासोबत आहेत. तर अर्णवला आता धक्काच बसतो. अर्णव डायरेक्ट आता राकेशकडे येतो. तेव्हा राकेश तेथे समोरच उभा असतो. तर आता अर्णव रागाने लगेच राकेशकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता राकेश म्हणतो की काय म्हणजे मेहुणे साहेब काय करतात तुम्ही इथे? आता अर्णवचा इतका राग त्याचा अनावर होत असतो. तो स्वतःची आता मूठ दाबतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरीला असं होतं की कधी अर्णव सरांना हे सर्व सांगेल, कारण राकेशजींचं जे काही वागणं आहे तर ते ईश्वरीला आता सहन होत नाही. राकेशबद्दल आता अर्णव सरांना सर्व काही सांगायचे म्हणून ती घाईने आता नम्रताच्या रूममधून इकडे आ अर्णवला सांगायला येत असते. आणि तेवढ्यात अर्णव राकेश समोर येतो आणि राकेशला म्हणतो की मला तुमच्याशी काही एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा आता राकेश म्हणतो की माझ्याबरोबर. तर अर्णव काही उत्तर न देता लगेच आत जातो. त्यानंतर आता इकडे अर ईश्वरी अर्णवला शोधत असते, कारण तिला अर्णव सरांसोबत बोलायचं असतं. त्यानंतर मात्र अर्णव रागाने जेव्हा रूममध्ये येतो तर त्याच्या मागे राकेश येतो. राकेश म्हणतो की काय झालं मेवणे साहेब, अहो तुम्ही तर खूप रागात आहात, काही टेन्शनमध्ये आहात का? तेव्हा आता अर्णव स्वतः शांत असतो आणि रागाने तो दरवाजा बंद करून घेतो. तेव्हा मात्र राकेश आता अगदी नक्की याला काय झालं असेल. तर अर्णव म्हणतो की मी मला सगळं काही माहिती आहे. तर आता राकेशला असं वाटतं की मी आता अंजलीच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते हे तर याला माहिती नसेल ना. तेव्हा रा आता अर्णव पुन्हा म्हणतो की मी तुम्हाला बघितलं. तर राकेश विचारतो की काय बघितले? तेव्हा अर्णव म्हणतो की ईश्वरीच्या सोबत. त्यानंतर आता इकडे लग्नाची सर्व तयारी सुरू असते. अंजली आणि घरातील सर्वांची आता सुप्रिया वगैरे यांची लग्नासाठी तयारी सुरू असते. त्यानंतर आता इकडे अर्णव स्पष्ट बोलतो की मी तुला ईश्वरीसोबत बघितलं आणि आता जर काही उत्तर देण्यासाठी दुसरं कारण शोधलं त्याची गरज नाही, कारण मी सगळं काही माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकले आणि डोळ्यांनी बघितले. तेव्हा आता राकेशची बोलती बंद होते. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणत असतो की हे बघा जीजू, तुम्ही जे काही केलं ते चांगलं केले नाही, कारण अंजली ताई तुम्हाला अगदी देवासमान मानते आणि तुम्ही तिला इतका मोठा धोका दिला, तुम्ही सुद्धा दिला आणि ईश्वरीने सुद्धा इतका मोठा धोका दिला. तेव्हा आता राकेश विचार करतो की म्हणजे आता अर्णवने आता ईश्वरीबद्दल सुद्धा गैरसमज करून घेतलेला आहे आणि हे तर आपल्या फायद्याचं आहेच. तेव्हा आता लगेच राकेश घाबरायला तयार नसतो. राकेश म्हणतो की हे बघ अर्णव, आता तर तुला मेहुणे साहेबसुद्धा मी म्हणणार नाही आणि तुला मी नाही घाबरत, तुला जे करायचे असेल ते करू शकतो. तू काय करशील? अंजलीला जाऊन सांगशील, चल तिला जाऊन सांग आणि ती हे सर्व सहन करेल का? अरे तू कितीही तुला तिला सांगण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा अंजली कधीही तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार. तुला जर सांगायचे असेल तर तू सांगू शकतो, परंतु आता खरं तर सत्य तुझ्यासमोर आलेले आहे, त्यामुळे मी तुलासुद्धा घाबरत नाही.
कारण आता ईश्वरीच माझी आहे आणि ईश्वरीसाठी मी खूप वेडा झालेला आहे. ईश्वरीवर मी प्रेम करतोय. आमच्यामध्ये फक्त आणि फक्त आता एकच अशी दरार आहे, तर ती म्हणजे अंजली. अंजलीला आता ह्या आमच्यातून दूर करण्यासाठी मला काही जरी करावे लागले तरीसुद्धा मी करायला तयार आहे. अर्णवला खूप राग येतो. अर्णव आता राकेशची गचंडी धरतो आणि राकेशला म्हणत असतो की माझ्या म्हणजे बहिणीला इतकं तुम्हाला फसवण्याची गरज काय होती? इतका मोठा धोका तुम्ही तिच्याबरोबर केलाच कसा? आत्तापर्यंत या घरात अंजलीने तुम्हाला किती मान दिला, किती काही अगदी पैसा वगैरे दिला आणि आज मात्र तुम्ही तिच्याशी असे वागलात. आता ईश्वरीला सुद्धा मी बघून घेतो आणि तुम्हाला सुद्धा मी तुम्हाला असं नाही सोडणार. माझ्या बहिणीचं आयुष्य मी तुम्हाला बर्बाद नाही करून देणार. तेव्हा आता राकेश म्हणत असतो की तुला जे काही करायचं असेल ते तू करू शकतो, कारण आता मी तुला घाबरत नाही. परंतु अर्नव इतका पेटून उठलेला असतो. अर्नव आता राकेशला धमकावतो. तेव्हा मात्र आता म्हणजे राकेशला चांगलं धमकावतो आणि आता मात्र तो अंजलीला हे सर्व सत्य जेव्हा सांगायला जातो तेव्हा आता अंजली बेशुद्ध पडलेली असते. तर मित्रांनो, आता अर्नव राकेशला आणि ईश्वरीला जो काही गैरसमज ईश्वरी बाबतीत केलेला आहे तर आता तो गैरसमज दूर होईल का? अर्नव त्याच सत्याने आणि त्याच रागाने ईश्वरीशी कसे लग्न करतो हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.